सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, आदमापूर या तीर्थक्षेत्राला भेट देणार आहे आणि त्याच्याबरोबर फूड ब्लॉगिंगसुद्धा केलं आहे छोटंसं. तर आपण जगाचे मालक बाळूमामा, तर त्यांचं मुख्य ठिकाण म्हणजे आदमापूर. आदमापूरला जायच्या निघायच्या अगोदर आम्ही आमच्या गावातील आष्टानगरीतील जे प्रसिद्ध असं देवस्थान बाळूमामांचं, त्याला पहिला भेट दिली आणि नंतरच पुढे इथनं चाललं. अगदी कोणतीही गोष्ट असली की छोटी मोठी, तर आपल्याला पहिल्यांदा देवच आठवतो. तर आमच्या घरामध्ये तर आम्ही पहिल्यांदा बाळूमामांचं दर्शन घेतो आणि कुठलंही काम पूर्ण करतो. तर त्यांचं दर्शन घेण्यासाठी आम्ही आदमापूरला निघालो होतो. सकाळचे 6 वाजता लवकर निघालो होतो, त्यामुळं घरामधून नाश्ता पाणी किंवा जेवणसुद्धा न घेता लवकर जाऊन लवकर घरी येणार होतो. तर इथं पहिल्यांदा आम्ही पहिला स्टॉप केला इथं नाश्त्यासाठी हॉटेल उडपी येथे. तर तीर्थक्षेत्रा भेटीबरोबर आपण हॉटेल किंवा फूड ब्लॉगिंगचं सुद्धा विषय आपण ह्या चॅनलवर टाकत असतो. देवदर्शन, फूड ब्लॉगिंग किंवा किचन व्यतिरिक्त जे जेवणाच्या गोष्टी आहेत ते मी इथं आपल्या चॅनलवर टाकत असते. तर इथं बघा मस्त असं आम्ही नाश्ता करण्यासाठी थांबलो होतो. बाजूला स्वच्छता होती, जिथं हायजीन असेल तर तिथंच आम्ही जास्त करून थांबतो. आणि हे हॉटेल खूपच छान सुंदर आहे आणि ह्यातले पदार्थसुद्धा खूप छान चविष्ट होते. तर आम्ही मागवलं होतं उत्तापा, मसाला उत्तप्पा, त्याच्याबरोबर आम्हाला मिळाली सांबर, खोबऱ्याची चटणी. तर माझ्या मिस्टरांनी पुरी भाजी मागवली होती, 4 पुऱ्या आणि कुर्मापुरी मागवली होती, सॉरी. तर टमटमीत फुगलेल्या ह्या पुऱ्या आणि कांदा, लिंबू आणि मस्त असा हा कुर्मा. तर हे मस्त असा आम्ही नाश्ता करायला थांबलो होतो. भरपूर असं खाल्लं चांग, कारण की चवीला सुद्धा होतं आणि विशेष म्हणजे तिथं आजूबाजूला स्वच्छता पण होती. तर हे आहे आपला उत्ताप्पा. तर इथं हॉटेल उडपीच आहे, त्यामुळं इडली, सांबर, आंबोळी, डोसा, उत्ताप्पा अशा गोष्टी खूपच छान टेस्टी होत्या. तर नंतर हे छान वाटलं म्हणून नंतर आणि ऑर्डर दिली आम्ही डोशाच्या दोन, एक मसाला डोसा आणि दुसरा होता आपला सिंपल साधा डोसा. तर त्याच्याबरोबर मोठा असा कुरकुरीत डोसा, सांबर, चटणी आणि विशेष म्हणजे बटाट्याची भाजी. तर मसाला डोस्यामध्ये त्यामध्ये आतून मसाला लावला होता, थोडीशी खोबऱ्याची चटणी, बटाट्याची भाजी आणि त्याच्याबरोबर सुद्धा बटाटा भाजी आणि सांबर आणि खोबऱ्याची चटणी दिली होती. पण मस्त असं हे नाश्ता होता. नक्कीच तुम्ही ह्या रोडला आला असा तर हॉटेल उडपी याला नक्कीच भेट द्या. खूपच छान टेस्टी आणि विशेष म्हणजे स्वच्छता आहे. ज्या ठिकाणी स्वच्छता तिथंच आपलं चॅनल जातं बरं का. तर इथं आपला मस्त असं टेस्टी लागलं कुर्मासुद्धा, कुर्मा पुरी आणि कुर्मा खूप छान टेस्टी होता. उत्तापा पण छान होता.
डोसासुद्धा कुरकुरीत छान होता. तांदळाचा जो भिजवून केला ना त्याचा केला होता, त्या चव छान होती त्याची. तर मुलांना पण खूप आवडली ती. लवकर सकाळी आपण निघालो होतो, त्यामुळं त्यांना खूप भूक लागली होती. तर एवढं छान खाल्ल्यानंतर आमच्या मिस्टरांचा आवडीचा पदार्थ म्हणजे पोहे. पोहे त्यांना पाहिजेच होतं. एवढं खाऊनसुद्धा पोहे खाल्ल्याशिवाय पोट भरणार नाही असं त्यांचं म्हणणं होतं. तर पोह्यावरती मस्त असा फरसाणा टाकला होता, बाजूला आहे कट दिलता, त्याच्यावर खाण्यासाठी लिंबूसुद्धा दिलता आणि पोहेसुद्धा खूप सुंदर होते, चवीला छान होते. तर देवदर्शनाबरोबर आपण मिनी फूड ब्लॉग ह्याबरोबर केला आहे. तर हे आपलं छान असा चहा घट्ट मुट्ट केला आहे. मसाला चहा होता बरं का, अगदी घरामध्ये तयार होतो ना त्याच पद्धतीनं हा मसाला चहा होता आणि छान टेस्टला पण होता. तर आम्ही मस्त असा नाश्ता केला गरगरीत असं आणि दर्शनाला निघालो होतो. तर आजूबाजूचे रस्ते छान आणि देवाला जायचं म्हणल्यानंतर वेगळंच वातावरण असतं, प्रसन्न वाटत असतं. अगदी डोळे झाकले तरी सुद्धा देवच आपल्यासमोर दिसत होता. मला तर अक्षरशः डोळे झाकलं की अगदी बाळूमामांची मूर्ती डोळ्यासमोर दिसत होती. मग वाटत होतं की बाळूमामा असं मुलगीची वाट बघत आहेत असंच वाटत होतं. इतकं माझी तर श्रद्धा आहे भरपूर. तर तुम्हाला सुद्धा असंच देवाबद्दल वाटत असेल तर देवाला जायचं असेल किंवा आपलं देवाचं आणि आपलं नातं तुम्हाला वाटत असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर हे बघा मस्त असं जाताना अगदी कोकणात जातानाच वाटत होतं. आजूबाजूला झाडं आणि वरती असं टर्न होता. तर पहिला इथे एवढी हिरवळ नव्हती, ह्या 4-5 वर्षात अशी मस्त अशी हिरवळ आहे. चांगला पाऊस पडला आहे मागच्या वर्षी, त्यामुळे झाडंसुद्धा छान हिरवीगार झाली आहेत आणि रस्ते विशेष म्हणजे चांगले झाले आहेत. त्यामुळं कोणताही आपल्याला प्रॉब्लेम येत नाही प्रवास करताना. गार गार असं छान वाटत होतं, वारंसुद्धा छान होतं आणि विशेष म्हणजे त्या दिवशी ऊन नव्हतं आणि मुलांना सुट्टी लागली आहे. तर आपण इकडे तिकडे पोहायला नेतो, तर पहिल्यांदा आपण देवदर्शनाला नक्कीच न्या. हे आपले सद्गुरू बाळूमामांची हॉटेलच्या बाहेर मूर्ती आहे, तिथं पहिला आम्ही दर्शन घेतलं. तर लोक तिथं थांबून छान असे फोटो काढत असतात. तर हे आहे बाळूमामा मंदिराच्या बाजूला जे राहण्याची व्यवस्था केली आहे, जे पर्यटक लोक येतात लांबून त्यांच्यासाठी राहायची तिथं सोय केली आहे. तर हे आम्ही जवळजवळ चाललो आहे. अगदी जवळ जायला तसं खूप उत्सुकता वाटत होती देवाला भेटायची. आणि अक्षरशः देवाऱ्यामध्ये गेल्यानंतर मस्त असं छान इतका प्रसन्न वातावरण होतं ना देवळामध्ये बासच. तर ही बघा दुकाने आहेत, तिथं मूर्त्या तयार केल्या जातात. कुत्रं किंवा मेंढीची किंवा बाळूमामांची मूर्त्या असतील तर तिथं करून दिल्या जातात. तर इथं आहे आपण नारळ घ्यायचं काम चालू होतं. देवाला आलोय म्हणलं नारळ महत्त्वाचं म्हणजे भक्ती महत्त्वाची आहे नारळपेक्षा वगैरे. तर आपलं हे आपलं नारळ घेतलं आहे. मनापासून नक्कीच कुठलीही गोष्ट मागितली की आपली पूर्ण होते आणि आमच्या घरामध्ये तर 100%च. तर आम्ही असं पायऱ्या आहेत, वरून चढून जावं लागतं, जिना आहे तिथं, खालच्या साईडला देव आहे. आणि आता म्हणजे मोकळं आहे, कारण की रविवारचं आमोशा पौर्णिमेच्या वेळेला हे गर्दी खूप असते.
ऐन टायमी गेली की रिकामं असतं आणि दर्शनसुद्धा व्यवस्थित होतं, गर्दीत न होता शांततेत दर्शन होतं. आमच्या मिस्टरांचं पहिलं हेच असतं की गर्दीत जाण्यापेक्षा आपण इतर वेळी जायचं, म्हणजे दर्शनसुद्धा व्यवस्थित होतं आणि शांतता असते तिथं. तर बाजूला बघा अशी छान असं देवार आहे आणि पहिल्यांदा बाहेर होतं की मोबाईल बंद करा किंवा कॅमेरा चालू ठेवू नका, त्यामुळे पटशिना मोबाईल बंद करून मी माझ्या पर्समध्ये घातला आणि बाहेर आल्यानंतर हा लगेच मोबाईल चालू केला. तर आतील मी तुम्हाला दर्शन दाखवलं नाही कारण की अलाउड नव्हतं. तर हे असं दर्शन दाखवलं तर लोक देवाला जायची किंवा तिथवर जायचं कष्ट घेणार नाहीत, अगदी मोबाईल उघडूनच बघतील. त्यामुळे हे मोबाईल बंद करूनच मी ह्या व्हिडिओ केला आहे देवाचं दर्शन. आणि हे तुम्हाला बाहेरून दर्शन दाखवले बघा, मस्त असा भंडारा लावून घेतला आम्ही तिथे. आणि हे आपलं मस्त असं देवारा आपला बाळूमामाचं मंदिर आदमापूर हे त्यांचं महत्त्वाचं तीर्थक्षेत्र आहे. जे तिथं राहत होते तिथं त्यांनी समाधी घेतली, हे आदमापूर. आणि अगदी जिवंत असं असल्यासारखंच आहे सगळं तिथं. दोन हत्ती आहेत आजूबाजूला, इकडे तिकडे मोठा. आणि आमचं उंदीर चालला बघा पळून तिकडं. तर मुलगा माझा तिथं गेल्यापासून एक क्षण मिनिटसुद्धा बसला नाही, अगदी ह्याकडंच ना त्याकडं असं पळतीभूळ चालली होती त्याची. तर गर्दी कमी होती. आणि इथं बघा बायकासुद्धा उन्हातान्हाचं बसायला सुद्धा सोय आहे छान अशी. आणि विशेष म्हणजे प्रसादसुद्धा मिळतो, 8 दिवस इथं प्रसाद मिळतो, कोणतेही दिवसात तिने हे करत नाहीत. नारळ फोडण्यासाठी वेगळी व्यवस्था आहे, भोजनालय आहे, नंतर प्रसाद घ्यायचं इथं मोठ्याच्या मोठं हे आहे. तर आम्ही नारळ फोडण्यासाठी चाललो होतो इथं. तर नक्कीच सांगा तुम्हाला अशा पद्धतीचे व्हिडिओ बघायला आवडत असेल तर प्लीज आपल्या सोनाली किचनला सबस्क्राईब मात्र करायला विसरत जाऊ नका. तर नारळाचं पाणीसुद्धा त्या मुलग्यानं आम्हाला काढून दिलं, खूपच छान असं. आणि ही अगरबत्ती लावून आम्ही तिकडं देवाला ओवाळली. देवाच्या आसपासला स्वच्छता आणि इथंच आपलं उभारून महाराजांनी भाकणूक केली आहे. ह्या वर्षीची भाकणूक खूपच छान. झाड आहे तिथं, खूप लोक तिथं आपल्या इच्छा हे करतात. आणि हे बघा महत्त्वाचं ठिकाण म्हणजे आपल्या बाळूमामाचं घर आहे हे, जे तिथं राहत होते लोक, तिथं त्यांच्या अडीअडचणी सांगण्यासाठी तिथं जात होते. आणि आपली बाळूमामा तिथं राहण्याचं हे छान असं हे वाडा आहे.
ओ.
इथंच त्यांचं पावले होती, चालत होते, इथं बसत होते. अगदी तिथे गेल्यानंतर आम्हाला भास व्हायला लागला की बाळूमामा इथं आसपास आहेत काय. अगदी तुम्ही तुमची भक्ती स्ट्रॉंग असेल तर तुम्हाला खरंच असं जाणवत असते की आपला देवसुद्धा आपल्या आसपासला आहे. वरून चालत होते तर आमचे मिस्टर जाता जाता म्हणत होते की ह्या जिन्याच्या बाजूचं जे आहे धरायचं तिथं बाळूमामाचा हात लागला असेल किंवा इकडं तिकडं माणूस किती तर माणसं इथं अडीअडचणी घेऊन येत होती आणि बाळूमामा ते सोडवत होते.
तर तिसऱ्या जिन्यावर आम्ही गेलतो आणि तिथं बाळूमामाचं राहत होते, तिथं झोपायचं आणि विश्रांती करायचं ठिकाण होतं तिथं. आणि तिथं होता बाळूमामाची खाट, अंगावर घ्यायचं जी मेंढरांचं ते शाल असते ती, बसायची खुर्ची, त्यांची चपला होती आणि तिथं त्यांचा फोटोसुद्धा होता छान असा, बैलांची जोडी आणि पालखीसुद्धा होती.
खाट वापरतो बाळामध्ये, बाळांच्या चपला, बाळांची पालखी. जगाचे मालक संत बाळूमामा ज्या वाड्यामध्ये थांबायचे तो हा वाडा, आणि त्या वाड्यामध्ये आज देखील बाळूमामा वापरत असणाऱ्या ज्या वस्तू आहेत, ज्या आपल्याला बघण्याचं भाग्य मिळते त्या वस्तू इथं आहेत. तुम्ही बघू शकताय की बाळूमामा जे चप्पल वापरायचे त्या चपला इथं अजून आहेत. त्यानंतर बाळूमामाचे शाल किंवा घोंगडं वापरायचे ते घोंगडं सुद्धा इथं आहे. आणि बाकीचे तुम्हाला साहित्य दिसतं इथं, म्हणजे बाळूमामांनी जे स्वतः साहित्य वापरलेलं आहे ते साहित्य येत आहे. आणि हे दर्शन घेत असताना मन भरून येते. संत बाळूमामांच्या आज देखील वापरलेल्या वस्तू आपण बघू शकतोय. मला एकच गोष्ट सांगायची, कुठल्या चिंतेत आहे तुम्ही, कुठल्या संकटात आहे तुम्ही, शिवशंभोचा शंकराचा अवतार, काळालाही बदलून ठेवणारा असा महाकाळाचा अवतार संत बाळूमामाच्या चरणाजवळ येऊन बघा, त्यांच्या पायाची नतमस्तक होऊन बघा, सगळी संकट दूर होतील. कारण की तुमच्या प्रारब्धाची भाळावरची रेख कोण लिहिणार असेल तर तो माझा बाळूमामा. बोला जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं
चांग भलं. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडला असणार, कारण की आपल्या सद्गुरू बाळूमामांचा हा छान असा व्हिडिओ आहे. तुम्हाला हा व्हिडिओ बघितल्यानंतर खरंच दर्शन झाल्यासारखं वाटणार. तर आम्ही दर्शन करून एका हॉटेलमध्ये थांबलो होतो येताना आणि हेच ते हॉटेल आहे. आणि इथंसुद्धा स्वच्छता आणि जेवणसुद्धा इथं घेतलं असं भरपूर अशा पदार्थ. मुलं पण खूप खुश होते दर्शन घेऊन आणि मस्त असं त्यांचा एन्जॉय झाला. मोकळं देवळ होतं आणि गर्दीसुद्धा कमी होती आणि ऊन विशेष म्हणजे कमी होतं, आबाळ आलतं. तर इथं बघा जेवणामध्ये होतं वरण, पनीर मसाला, दाल तडका, नंतर पापड, आपला ताक घेतलं होतं, स्वीटमध्ये आम्रखंड होतं, श्रीखंड होतं, कांदा, लिंबू आणि हे लोणचं. मस्त असं जेवण केलं आणि जेवणातले प्रत्येक पदार्थ छान होते. सोनकढीसुद्धा विशेष होती. कढी पेली की आपलं जेवण पचण्यामध्ये खूप महत्त्व असतं. तर पनीर आहे हे, ते सुद्धा छान भाजी होती. अगदी आपण घरामध्ये करतो ना त्याच पद्धतीनं भाज्या होत्या, त्यामुळे छान लागल्या. घरची चटणी वापरल्यासारखंच लागत होतं. अख्खा मसूर होता.
कोल्हापूर होतं. वरण भात खाल्ला आम्ही आवडीनं आणि स्वीटमध्ये श्रीखंड. नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.